खर तर यशवंत नगर हा संघर्ष असून तयार झालेला आहे आणि यशवंत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचं नाव आहे आणि ते यशवंत होण्यासाठी आहे आणि त्याच यशवंत नगरमध्ये कुलदीपजी शेंडे आमचे मित्र आहेत आणि ते शिवसेनेचे नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि त्या यशवंत मध्ये आमदारांनी त्यांचं नाव जाहीर केलेलं आहे तर मला असं वाटतं आता यशवंत नगरमध्ये जाहीर केल्यामुळे खऱ्या अर्थानं कुलदीप शेंडे हे यशवंत होतील नगराध्यक्षाच्या उमेदवारीमध्ये आणि या खोपोली शहराचे ते एक तरुण तडफदार युवक नगराध्यक्ष होतील असं आम्हाला खात्री आहे प्रेम तुम्हाला मिळेल या हो कारण की आमदारांच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आमचे वैयक्तिक मैत्रीचा संबंध आहे प्रमोद भाडे यांना पटावा त्यांनी का निवडून द्यावं खर तर मला का निवडून द्यावा हा प्रश्न तुमचा आहे आमच्या ईश्वरनगर मध्ये मी जवळजवळ चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी राहतो प्रबोधी आज सायंकाळी चार वाजता निवडणूक घोषित होण्याची मोठी शक्यता आहे पंधराची आज समजूया निवडणूक घोषित झाल्या असं आपण तुम्ही भोंगयाच्या आरपीआय आरपीआय आज कोणासोबत आहे आम्हाला वेगवेगळ्या चर्चा आरपीआय शिंदेगडासोबत आहे आरपीआय महाराष्ट्र बाहेर पडलेली आहे आरपीआय सोबत आहे पण आरपीआय नक्की कोणासोबत आहे नमस्कार खर तर आता स्थानिक स्वराज्याच्या निवडणुकाच बिलकुल वाजू लागलेला आहे खर तर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची भूमिका अशी आहे की आम्ही ही निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढणार आहोत आम्ही भविष्यात कोणासोबत जाऊ कोणासोबत राहू हा पूर्ण जो निर्णय आहे ती आमची वरिष्ठ कमिटी आहे म्हणजे आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष असतील कोकण प्रांताचे अध्यक्ष असतील आणि जिल्ह्याचे संपर्क प्रमुख असतील वरिष्ठ पातळीवर हा निर्णय ते योग्य पद्धतीने हाताळतील असं मला वाटतं विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमी बघायला गेलाय तर महायुतीच्या माध्यमातून आर पी आय ताकद होती त्या आमदारांना उपयोग कुटुंबी दिलेला भारतीय जनता पार्टी असेल आरपीआय असेल या सगळ्या आमदारांनी ताकदीने काम केलं अख्ख्या जिल्ह्यामध्ये आरपीआय सोबत होती इकडे दे लोकसभेला देखील सोबत होती तंत्रसाहेबांसोबत इकडं बारणे साहेबांसोबत होती प्रत्येक वेळी आर पी आय सोबत होते ची ताकद वापरून घ्यायची पण आरपीआयने जेव्हा द्यायची वेळ होते तेव्हा मात्र कुठेतरी हात आखडता नाही ना ना आ, आपला प्रश्न अतिशय योग्य पद्धतीने आपण विचारला आहे की प्रत्येक निवडणुकीमध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे कार्यकर्ते अतिशय जोमाने चांगल्या पद्धतीने काम करत असतात म्हणजे आपल्या मतदारसंघामध्ये जरी तुम्ही पाहिला असेल ती निर्णायक जी मतं होती ती निर्णायक मतं ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची होती आणि त्याचा स्थानिक आमदार जे आपले आहेत महेंद्र थोरे साहेब त्यांना त्याचा प्रचंड प्रमाणात फायदा झाला जस विशेष म्हणजे त्या त्यांच्या प्रचारासाठी सन्मान्य रामदासजी आठवले साहेब देखील आले होते आणि त्यांचा देखील त्या सभेचा देखील त्यांना खूप मोठा फायदा झालेला आहे आणि जे स्थानिक पातळीवर जे निवडणुका असतील जिथं आरक्षण असतील त्या ठिकाणी मित्र मित्रपक्षांनी त्या जागा रिपब्लिकन पार्टीवर सोडाव्यात ही आमची ठामपणे भूमिका आहे अन्यथा आम्हाला देखील वेगळ्या पद्धतीने विचार करता येऊ शकतो हे मी तुम्हाला आपल्या माध्यमातून सांगतो निवडणुकीचं प्रचंड वातावरण आहे सगळे पक्ष कामाला लागले आहेत अशा कुठल्या तुम्हाला कुठल्या पक्षाची ऑफर आहे का महाविक्री म्हणून एखादा तुम्ही बसलात का आजच्या तर खोपोली शहरामध्ये आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीने आम्ही काम करतो आमच्या खोपोली शहराचे शहराध्यक्ष नितीन जी वाघमारे असतील आमचे युवकांचे अध्यक्ष रुपेशजी रुपवते असतील आणि आमच्या शिरफाटा प्रभाक्रमण दहा मध्ये जे आमचे कार्यकर्ते अरुणजी सदाफुले असतील प्रवीणजी माडिक असतील सिद्धार्थजी गायकवाड असतील राजेशजी पवार असतील आणि जे आमचे जे कार्यकर्ते आहेत तरुण पिढीमधले कार्यकर्ते अतिशय चांगल्या पद्धतीने मतदारसंघामध्ये ते काम करत असतात त्याच्यामुळे ही नोंद जी खोकोली शहरामध्ये आम्ही निदान पाच जागा आमच्या जिल्हाध्यक्षांनी मागितलेल्या आहेत आणि पाच पैकी किती पक्ष आम्हाला जागा सोडतात याच्याकडे देखील आमचं लक्ष असेल आपण म्हणणार पाच जागा खोकली शहरामध्ये असे काही पॉकेट आहेत की त्या ठिकाणी आपली आपल्या हक्काची बोटी काय आहे आरपीआयची ताकद आहे तिथे आपण पाच जागा मागितल्या परंतु ह्या मागत असताना मागितल्या खऱ्या पण तसं त्यांचं रिप्लाय कसं काय आलाय का चांगला रिप्लाय काय आता अजून वाटायला सध्या तर परिस्थिती पाहिलं असेल तर कुठ नाही सोबत अजूनपर्यंत चर्चा झालेली नाही पण आम्ही निदान पाच जागा आम्हाला मिळाव्यात त्यासाठी आमचे जिल्हाध्यक्ष नरेंद्रजी गायकवाड यांच्याकडे आम्ही मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीने ते जे युतीचे पक्ष आहेत त्यांच्यासोबत ते चर्चा करतील आठवडे साहेब बारावर खोकल्या माध्यमांच्या माध्यमात काल देखील आपले आठवडे साहेबांसोबत महाडा मध्ये भेट घेतली आहे काय झाली झाले खोक्याच्या खर तर काल साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं की आपण माध्यमातून निवडणूक आहे पण ज्या ठिकाणी जर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाला वाटा जर मिळत नसेल तर त्या ठिकाणी तुम्ही स्वबळावर निवडणूक लढवण्याची तयारी करा एकीकडं परिवर्तन विकास आघाडीच्या नावाखाली काही पक्ष एकत्र येऊन एकत्र येऊ शकतात अशी शक्यता निर्माण झाली असताना आरपीआय परिवर्तन विकास जे नरेंद्रबाई गायकवाड आहेत त्यांचा हा निर्णय आहे परंतु आम्ही सर्वांनी जो की आमची ही निवडणूक जी आहे माध्यमातून आम्ही लढवणार आहोत कोकण शहरामध्ये असे आरपीचे मोठे चेहऱ्या आहेत की निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतर उत्तर उतरते उतर। आमचे युवकांचे शहराध्यक्ष जे आहेत ते रुपवते रुपेश रुपवते आ, ते प्रभाग क्रमांक पाच मधून इच्छुक आहेत तर जे जे काजूवाडी आहे तो प्रभाग आहे त्या ठिकाणी आमचे नितेश गायकवाड म्हणून कार्यकर्ते आहेत ते देखील हे आहेत प्रभाग क्रमांक दहा मध्ये मी स्वतः प्रमोद माडी मी देखील इच्छुक आहे चला प्रमोद मी तुमच्या प्रभागातले तुम्ही गेली काही वर्ष अतिशय चांगलं काम तुमच्या प्रभागामध्ये प्रभागामध्ये सुरू आहे आठवडे कामांच्या माध्यमातून निधी असेल आमदारांच्या माध्यमातून निधी असेल अन बिड द वेटिंग तो बी सगळ्यात सगळ्या टक्का तुमचं उद्भवत पोटि निर्माण झाले आहे त्यामुळे जर्मना तुम्हाला जर्मनशिप तुमचा ऑफिस एक पॉझिटिव्ह अप्रोच दिसतोय प्रमोद भाडी ह्या वेळी येवन विचार इनामाकडे का आता तुम्ही निश्चित असणार आहे काय खरं तर या प्रभागामध्ये आपण पाहिलं तर हा प्रभाग 3 चा आहे त्याच्यामध्ये एक सर्वसाधारण जागा आहे एक ओपन महिला आहे आणि एक ओबीसी महिला आहे पक्षी श्रेष्ठींना आम्ही सांगितलेल्या आमच्या भूमिका की त्याच्यामध्ये जो जेन्सचा प्रभाग असेल सर्वसाधारण ती सीट देखील ला आम्ही लढवण्यासाठी तयार आहोत किंवा परिस्थिती कशा पद्धतीने निर्माण होते त्या परिस्थितीचा नेमका अभ्यास करून तो आम्ही निर्णय घेणार आहोत तुम्हाला उमेदवार मिळेल असताना महायुतीमध्ये तुमच्या तुमच्या मुलामला विशेषतः होत्या कुठे दिसत नाही हा हे तुम्ही बोलताय हे आमचं भाग्य आहे की ही तर खरी आमच्या कामाची पोचपौती असेल असं मला वाटतं आणि या प्रभागाचा विकास झाला पाहिजे आमचा प्रभाग हा खोपली शहरामध्ये सर्वात मोठा प्रभाग आहे आणि एक निवडणूक लढवताना एक जबाबदारी आहे की या प्रभागाचा चांगल्या पद्धतीने विकास करता आला पाहिजे या प्रभागामध्ये एक सुंदर असं गार्डन नाही त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत या ठिकाणी रस्ते नाहीत त्याच्यासाठी प्रयत्न प्रयत्न करणार आहोत तर सर्वात महत्वाचा या ठिकाणी जो मूळ आमचा ओबीसी समाज आहे किंवा इतर अनुसूचित जातीला समाज असेल यांच्यासाठी ज्या शासकीय योजना आहेत ह्या योजना त्यांच्यापर्यंत कशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने पोहोचवता येतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत विशेष म्हणजे या ठिकाणी तुम्ही बघितलं या ठिकाणी आमच्या लोकांना कच्ची घरं आहेत अजून तर ती पक्की घरं कशी करता देता येतील म्हणजे शबरी योजना असेल रमाई आवास योजना असेल अशा अनेक ज्या शासकीय योजना आहेत त्या राबवण्याचा आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत आणि सर्वात महत्वाचा आमचा या ठिकाणी ईश्वरनगर हा भाग आहे की जवळजवळ तिथे दीड ते दोन हजार घर आहेत त्या त्यामुळे शासनाच्या दरबारे आम्ही एक विशेष बाब म्हणून आमचा अजेंडा या निवडणुकीमध्ये असणार आहे समोर येणार आहे कोण येणार आहे आज नाव येत नाही परंतु ह्या ठिकाणी नाव समोर येतात त्यांचा आव्हान समजता आणि तुम्हाला हे सगळ्यांच्या हलक्यात घेता नाही ना, राजकारण करत असताना प्रतिस्पर्धीला आपण हलक्यात घेऊन चालणार नाही पण त्यांच्या जे यंत्रणा असते त्याला तुम्ही कशा पद्धतीने मात करताय याच्यासाठी तुमची एक वेगळी व्यू रचना असली पाहिजे असं मला वाटतं आपण निवडणूक लढत असताना कोणालाही एक प्रतिस्पर्धी असला तर त्याचा आपण अपमान करत नाही किंवा त्याच्याबद्दल एक वेगळ्या पद्धतीचा आपण आदरच व्यक्त करतो परंतु आमच्या समोर ते आव्हान आहे किंवा नाही याबद्दल आम्ही बांधणं आम्ही काय कोणत्या पद्धतीने काम करणार आहोत आमचा अजेंडा कशा पद्धतीने असाल याच्याकडेच आम्ही सातत्याने फोकस मध्ये बांधणार आहोत तुम्ही नजरच व्हावं आणि तुमच्या मित्रमंडळ व कार्यकर्त्यांमध्ये कसं इच्छा आहे आजची इच्छा नाही इच्छा आहे प्रमोद शिंदे प्रमोद तर मला का निवडून द्यावा हा प्रश्न तुमचा आहे आमच्या ईश्वरनगर मध्ये मी जवळजवळ चाळीस वर्षापासून त्या ठिकाणी राहतो आणि आमच्या ईश्वनगरच्या प्रत्येक नागरिकांची एक इच्छा आहे की येणाऱ्या काळामध्ये नगरचा नगरसेवक असला पाहिजे म्हणून संपूर्ण नगर माझ्या पाठीमागे उभा आहे तसंच श्रीफाटावरचा जो परिसर तिथे माझ्या अनेक मित्र आहेत सर्व मित्रांची देखील इच्छा आहे की मी त्या ठिकाणी निवडणूक लढवली पाहिजे आणि यापूर्वी जी मी नगर मध्ये दोन ते तीन कोटीची जी कामं केलेली आहेत ती जनतेने पाहिलेली आहे त्याच्यामुळे जनतेला एक विश्वास आहे की येणाऱ्या काळामध्ये जो प्रमोद माडक निवडून आला तर या खोपोली शहराचा या शिरफाटा विभागाचा प्रचंड प्रमाणात विकास होईल हे लोकांना असं वाटतं त्याच्यामुळे मी निवडणूक लढवणार आहे राष्ट्रवादी स्वतंत्र रडली भाजप स्वतंत्र रडली तर मग कोणासोबत जायला खर तर, तर आमची नैसर्गिक युती ही भारतीय जनता पार्टी सोबत आहे आणि त्या माध्यमातून जर आम्हाला आमचे जे ज्येष्ठ नेते आठवले साहेब असतील किंवा जिल्ह्याचे नेते असतील ज्या पद्धतीचे आदेश आम्हाला देतील त्या पद्धतीने आम्ही निवडणूक लढण्याच्या सामोरे जाऊ आमदार महेंद्रशेठ थोडवे यांचं विशेष प्रेम सातत्याने प्रमोद माहिती यांच्या बाबतीत बघायला तुमचा वाढदिवस असेल कार्यक्रम असेल आमदार साहेब स्वसा टाळत नाही त्यांचं आर पी जरी किती आमदारांना म्हणजे अगदी का वाटा घेटीसाठी केला तरी आरपीआय बाबतीत धंदा एक असतील तुम्ही असाल किंवा अनेक लोक असतील यांचे विशेष प्रेम सातत्याने बघायला नंतर आमदारांचं प्रेम तुम्हाला मिळेल घ्यावर हो शंभर टक्के मिळेल कारण की आमदारांच्या राजकारणीच्या पलीकडे जाऊन आमचे वैयक्तिक मैत्रीचे संबंध आहे आणि विशेष म्हणजे आम्ही जेव्हा जेव्हा आमदाराकडे एखाद्या कामासाठी जातो तर आमदारांनी मला तरी नाकारलेलं नाहीये त्याच्यामुळे जे संबंध निर्माण झाले त्यांच्या निवडणुकी देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाने अतिशय चांगल्या पद्धतीने काम केलं आमच्या कार्यकर्त्यांनी काम चांगलं केलं मग आमच्या नुसत खालापूरच नाही कोकणीच नाही तर कर्जत मध्ये देखील रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची ताकद आहे त्या ठिकाणी कर्जत मध्ये आमचे दोन नगरसेवक आहेत त्याच्यामुळे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची जरी राजकीय दृष्टिकोनातून ताकद दिसत नसली तरी पण निर्णायक मतं ही रिपब्लिकन पार्टीकडे आहेत असं मला वाटतं आचार शंध आज कार्यक्रम झाला आमदार कुठला हा कार्यक्रम तर आमदार साहेबांनी म्हणजे त्यांच्या ते विशेष आभार मी व्यक्त करतो की निवडून आल्याच्या नंतर सर्वप्रथम त्यांनी एक कोटीचा निधी हा साठी दिला होता त्याच्यामध्ये वैशिष्ट्यपूर्ण योजना असेल गरीब वस्ती योजना असेल आणि त्यांनी जो दिलेला शब्द होता तो आम्हाला त्यांनी पाळलेला आहे आणि मध्ये जो आमचा जो मूळ जो रस्ता होता त्याच्यासाठी आम्ही तो हट्ट केला होता साहेब हा रस्ता आम्हाला झाला पाहिजे त्यासाठी त्यांनी ते, ते एक कोटीचा निधी उपलब्ध करून देतात त्याच्याच भूमिपूजन सोहळा दोन दिवसापूर्वी होता आणि त्याच कार्यक्रमासाठी ते आले होते आपल्याच कार्यक्रमामध्ये कुलदीपक शेंडे या शिवसेना शिंदे गटाकडून नगराध्यक्ष पदाची उमेदवारी आपल्या आपण बाजूला उभे का फ्रेम मध्ये बाजूला उभे आहात आणि आमदार आणि ते ओपलेकारांसमोर जाहीर केलं आपली ते ठिकाण आपले आहे तो प्रभाग आपला उद्याच्या काळात हो घातला आपला प्रभाग आहे काय सांगाल कुलदीपक शेंडे यांना शुभेच्छा द्या काय सांगाल त्या घटना खर तर नगर हा संघर्ष असून तयार झालेला आहे आणि यशवंत हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मुलाचं नाव आहे आणि ते यशवंत होण्यासाठी आहे आणि त्याच यशवंत नगरमध्ये कुलदीपजी शेंडे आहेत आमचे मित्र आहेत आणि ते शिवसेनेचे नगर नगराध्यक्षाचे उमेदवार आहेत आणि त्या ता यशवंत नगरमध्ये आमदारांनी त्यांचं नाव जाहीर केलेलं आहे तर मला असं वाटतं आता यशवंत नगरमध्ये जाहीर केल्यामुळे खऱ्या अर्थानं कुलदीप शेंडे हे यशवंत होतील नगराध्यक्षाच्या उमेदवारीमध्ये आणि या खोकोली शहराचे ते एक तरुण तडफदार युवक नगराध्यक्ष होतील अशी आम्हाला खात्री आहे